पंढरपूर तालुक्यातील कोर्टी शिवारात घडलेल्या एका दुर्दैवी घटनेनं सगळ्यांच्याच मनाला चटका लावलाय. एका शेतातील शेततळ्यात पडून एकाच कुटुंबातील तिघांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. मृतांमध्ये 5 वर्षाच्या मुलाचाही समावेश आहे. कोर्टी शिवारातील सुरेश लाड यांच्या शेतात मोहोळ तालुक्यातील पाटकुळ या गावचे विजय राजकुमार लोंढे वय 30, तसेच त्यांची पत्नी प्रियांका विजय लोंढे वय 28 आणि त्यांचा 5 वर्षांचा मुलगा प्रज्वल लोंढे हे राहत होते. हे तिघेही शेतामध्ये मोलमजुरी करून जीवन जगत होते. सोमवारी दुपारी 12:30च्या सुमारास लहान मुलगा प्रज्वल हा शेतामध्ये खेळत असतानाच अचानक शेततळ्यात पडला. त्याला वाचवण्यासाठी आई प्रियांका ही धावत गेली आणि तिने देखील शेततळ्यामध्ये उडी मारली. हे पाहून वडील विजय ही मदतीसाठी पाण्यामध्ये उतरले, पण तळ्यामध्ये शेवाळ असल्याने त्यांना खोल पाण्याचा अंदाज आला नाही आणि तिघांचाही दुर्दैवाने बुडून मृत्यू झाला. ही घटना समजताच आसपासचे लोक या ठिकाणी दाखल झालेले होते, पण तोपर्यंत खूप उशीर झालेला होता. माहिती मिळताच पंढरपूर ग्रामीण पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक अनिल पाटील आणि वीरसेन पाटील हे पथकासह घटनास्थळी पोहोचले. पंप लावून व तळ्याचा काही भाग फोडून पाणी बाहेर काढण्यात आलं. त्यानंतर या तिघांचे मृतदेह तळ्याच्या बाहेर काढण्यात आलेले होते. या घटनेनंतर परिसरात शोककळा पसरली आहे. नातेवाईकांनी हंबरडा फोडला असून मृतांच्या नातेवाईकांकडून या घटनेत घातपात झाला असावा असा संशय व्यक्त करण्यात येतोय. पोलीस या दृष्टीने तपास देखील करत आहेत आणि नेमकं सत्य काय आहे हे पोलिसांच्या तपासातून आता पुढे येणार आहे.